आपल्याला पटणार नाही. त्यातील 10% जरी जमले तरी तुम्ही आनंदाने उड्या मारायला लागले. का असावे गेट टुगेदर? गेट टुगेदरचे महत्व. वरचेवर मित्रांच्या मैत्रीच्या संपर्कात जरूर राहा. मनसोक्त पैसे, वेळ खर्च करा. आयुष्य मर्यादित आहे आणि जीवनाचा जेव्हा शेवट होईल तेव्हा इथली कोणतीच गोष्ट आपल्याला सोबत नेता येणार नाही. मग जीवनात खूप काटकसर कशासाठी करायची? आवश्यक आहे तो खर्च केलाच पाहिजे. ज्या गोष्टीतून आपणास आनंद मिळतो त्या गोष्टी केल्याच पाहिजे. आपण गेल्यानंतर पुढे काय होणार याची मुळीच चिंता करू नका, कारण आपला देह जेव्हा मातीत मिसळून जाईल तेव्हा कुणी आपले कौतुक केले काय किंवा टीका केली काय. जीवनाच्या आणि स्वकष्टाने मिळवलेल्या पैशाचा आनंद घेण्याची वेळ निघून गेलेली असेल. तुमच्या मुलांची खूप काळजी करू नका. त्यांना स्वतःचा मार्ग निवडू द्या, स्वतःचे भविष्य घडवू द्या. त्यांच्या इच्छा, आकांक्षांचे आणि स्वप्नांचे तुम्ही गुलाम होऊ नका. मुलांवर प्रेम करा, त्यांची काळजी घ्या, त्यांना भेटवस्तूही द्या. मात्र काही खर्च स्वतःवर, स्वतःच्या आवडीनिवडीवर करा. जन्मापासून मृत्यूपर्यंत राब राब राबणे म्हणजे आयुष्य नाही, हे देखील लक्षात ठेवा. तुम्ही 60त आहात, आपण 45 आहे, आपण 45 आहोत. आरोग्याची हेळसांड करून पैसे कमवण्याचे दिवस आता संपले. पुढील काळात पैसे मोजून सुद्धा चांगले आरोग्य मिळणार नाही. या वयात प्रत्येकापुढे दोन महत्त्वाचे प्रश्न असतात: पैसा कमवणे कधी थांबवायचे आणि किती.